नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत पारंपरिक हुलग्याचे शेंगोळी. तर एकदम मस्त असे बनतात झटणी. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदम झटपट होणारे मस्त असे लागतात हे हुलग्याचे शेंगोळे. ह्याला कुळीथाचे सुद्धा म्हणतात, कुळीथाचे शेंगोळे किंवा ज्वारीच्या पिठाचे सुद्धा बनतात, ते पण छान टेस्टी लागतात. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त असे गरम गरम शेंगोळी. खूप छान टेस्ट लागते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा. चला तर मग तिला लगेचच सुरुवात करूया. तर हे हुलगे घेतलेले आहेत शेंगोळे बनवण्यासाठी. हुलग्याचे शेंगोळे खूप छान चविष्ट लागतात आणि आपल्या तब्येतीला खूप चांगले असतात हे हुलगे. तर आपल्याला आता हे गिरणीवरती दळून आणायचे आहेत. अगोदर हे स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत. आज आपण बनवतोय हुलग्याचे शेंगोळे. एकदम मस्त असे चविष्ट लागतात आणि ऋतू कुठलाही असो, रोज रो रोज भाजी पोळी तोच तो स्वयंपाक खाऊन कंटाळा आला की कधीतरी चेंज म्हणून असा आपला पारंपरिक पदार्थ खावासा वाटतो. तर आज आपण बनवतोय हुलग्याचे शेंगोळे. त्यासाठी घेतलेले आहेत हे सहा हिरवी मिरची तुकडे करून घेतलेत, मोठे होते म्हणून. एक चमचा जिरं, एक चमचा मीठ, हे खूप सारी कोथिंबीर आणि बारा पाकळ्या लसणाच्या. तर आपल्याला आता हे मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरून घ्यायचं किंवा कुटून घेतलं, वाटून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता ठेचा बनवण्यासाठी हे घालायची मिरची, लसूण, जिरं, मीठ पण घालायचे ह्यामध्येच. मीठ तुमच्या आवडीनुसार, मीठ तिखट कमी जास्त करू शकता. त्यामध्येच घालायची कोथिंबीर आणि आपल्याला याला बारीक करून घ्यायचे. तर आता हा आपला ठेचा तयार आहे. आपल्याला आता पीठ मळून घ्यायचे. तर हे हुलग्याचं पीठ आपण गिरणीवरून दळून आणलेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे एक कप. तर आपण बनवतोय.
तर आपण तीन कप पीठ घेणार आहोत. ह्याला कुळीथ सुद्धा म्हणतात, कुळीथाचे शेंगोळे असं म्हणतात. हे झालं दुसरा कप. तर अजून एक कप अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचे. तर आता हे तीन कप पीठ गाळून घेतलेले, त्यामध्ये आता ठेचा घालायचा आहे. आणि आपण जे शेंगोळे शिजवण्यासाठी पाणी ठेवणार आहोत त्यामध्ये राहिलेला धुवून टाकायचे, म्हणजे भांडं धुवून थोडासा पाव चमचा असेल तो ठेचा त्यामध्ये घालायचे. आणि हे पाव चमचा लाल मिरची पावडर घातली आणि थोडीशी हळद मिक्स करून घ्यायचे. एकदम आपली पारंपरिक पद्धत आहे आणि खूप छान लागतात ह्याचे शेंगोळे. कधीतरी जेवणात चेंज म्हणून हे खूप छान ऑप्शन आहे. ह्याचे थोडेसे असे काळ म्हणजे काळपट कलर असतो त्या हुलग्यांचा, तसाच कलर होतो लालसर जरा, पण टेस्ट खूप छान लागते. पिठाचाच मस्त असा सुवास येतो ह्या. ते अशा पद्धतीने घट्ट मळायचे, त्याला मऊ करून घ्यायचं आपल्याला. हे दीड कपामधील एवढं पाणी शिल्लक राहिलेले छान असं घट्टसर मळून घेतलं आहे. थोडंसं तेल घालून मऊ करायचे फक्त.
कढई ठेवलेली तापायला, त्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घालायचे. तर आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचे. आपण कुटताना वापरलेलं आहे ठेच्यामध्ये थोडंसं पण फोडणीमध्ये घालायचे, मोहरी नाही शक्यतो वापरायची. आणि आता जिरं छान परतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आता पाच कप पाणी घालायचे किंवा सहा कप. कोणाला जास्त पाणी आवडतं, कोणाला कमी आवडतं. तर आपण मी सांगितल्याप्रमाणे थोडंसं ठेचा ठेवला होता तर मिक्सरच्या भांड्यामध्ये, यामध्ये एक कप पाणी घातलेले. तर हे पाच कप पाणी घातलेले. जर वाटलं नंतर की पाणी कमी होते तर आपण परत नंतर उकळी आलेलं पाणी टाकू शकतो, किंवा मग तुम्हाला जर असे बिन पाण्याचे आवडत असतील तर ह्यापेक्षा कमी टाकलं तरी चालतं. आता याला उकळी येईपर्यंत आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ घालायचे. मीठ आवडीनुसार कमी जास्त अंदाज बघूनच वापरायचे, बनवून घ्यायचे. तर असं पीठ घ्यायचे, जास्त जाड पण नाही ठेवायचं आणि खूप पातळ पण नाही करायचे. आपल्याला एक एक पण बनवता येतो, पण असे पटपट बनतात. आपल्याला गोल आकार द्यायचा असेल तर गोल द्यायचा किंवा असा द्यायचा. आणि हे छान चिटकून घ्यायचं. किंवा मी गोल दाखवते बनवून, गोल पण छान दिसतात. मला तर खूप आवडतात हे शेंगोळे, चकुल्या, असे पण छान वाटतात. तुम्हाला हवे तशा आकारामध्ये बनवू शकता. सर्व बनवून घ्यायचे.
तर बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे अशा पद्धतीने अर्धे बनवून घेतलेले आहेत. आपण ठेवलेलं आदन उकळी आलेली त्यामध्ये आता टाकायचे आणि वरवर बनवून टाकले तरीसुद्धा चालतात, तसेच टाकायचे. ते एकदम बनवले तर चिकटतात एकमेकांना. मस्त अशी उकळी आलेली त्यामध्ये आता आपल्याला हे बनवलेले शेंगोळे टाकायचे. आपण या अगोदर ज्वारी, गहू आणि बेसन पीठ अशा तीन पीठ मिक्स करून बनवल्याचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. ते पण खूप छान टेस्ट लागते आणि हे हुलग्याचे पण. तर ह्याला मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायचे. अजून बनवलेले टाकायचे किंवा जर तुमचे असे थोड्या प्रमाणात एकदम टाकणार असताल तर जवळजवळ दहा मिनिट मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायचे. तर झाकण ठेवायचे आणि फ्लेम लो करायची आपल्याला. एक उकळी आलेली सुरुवातीला टाकल्यानंतर आणि नंतरच फ्लेम लो करायची, नाहीतर ते विरू शकतात. तर हे आपले सर्व शेंगोळे टाकून दहा मिनिट झालेले आहेत, मस्त असे शिजलेले आहेत. शेंगोळे कधी पण छान शिजवून घ्यायचे, नाहीतर पोटाला त्रास होऊ शकतो. तर आता गॅस करायचा आहे बंद. सर्व करण्यासाठी तयार आहेत आपले मस्त असे शेंगोळे. उकड शेंगोळे म्हणतात, हुलग्याचे शेंगोळे किंवा कुळीथाचे शेंगोळे असे पण म्हणतात. प्रत्येक जिल्ह्या बदलला की नाव बदलत असतात, तर पण हुलग्याचे शेंगोळे आपले साधी सोपी भाषा आपल्या पद्धतीने आणि एकदम चविष्ट लागतात. चला आता सर्व करायला घेऊ. तर मस्त असे तयार झालेले आहेत आपले हे हुलग्याचे शेंगोळे. वा, जास्त शिजल्यामुळं काही काही असे जॉईंट त्याचे मोकळे झालेले आहेत. तर एकदा बनवून पहा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनतात आणि रोजच्या स्वयंपाकापासून चेंज म्हणून खूप छान ऑप्शन आहे आणि सर्वांना मुलंसुद्धा आवडीनं खातील. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.